हाय, हॅलो, नमस्कार. तर मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसाची तुम्ही दुबई गोल्ड मंगळसूत्राची वाट पाहताय, 1 grm दुबई गोल्ड. तर सुंदर अशा डिझाईन्समध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. ज्या ताईंनी लाईव्ह नसन पाहिला त्या ताईंसाठी हा व्हिडिओ आहे. पहा, 1850 रुपये ह्या मंगळसूत्राची प्राईज असणार आहे. अगदी सोन्याला लाजवल अशा डिझाईनमध्ये, प्युअर सोनंच वाटतं. घातल्याच्या नंतर कुणीही ओळखणार नाही की म्हणजे हे सोनं आहे की डुप्लिकेट आहे. इतकं रिॲलिटी लुक देतं, हे रिअल लुक देतं. तर मंगळसूत्रासाठी तुम्ही वरती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करून ऑर्डर बुक करू शकता. तर 1550वाले सुद्धा आहेत, पुढं कॉम्बोसुद्धा आहेत. फक्त तुम्हाला नंबर सांगायचा आहे की 5 नंबरचं मंगळसूत्र, 6 नंबरचं मंगळसूत्र मला बुक करायचं आहे, किंवा स्क्रीनशॉट टाकला तरीही चालेल. स्क्रीनशॉट घेताना फुल मंगळसूत्राचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे पेंडंट, साखळी वगैरे सगळं लक्षात येण्यासाठी. तर बऱ्याच दिवसापासून आपण हे 1 grm दुबई गोल्ड मंगळसूत्र सेल करतोय आणि खूप छान असे सगळ्यांचे रिव्ह्यू येतात, कारण त्याची क्वालिटीच तितकी सुंदर आहे. अगदी म्हणजे सांगितल्याशिवाय समजणारच नाही की हे सोनं नाही आहे. तर 1850मध्ये आपल्याकडे 5 डिझाईन अवेलेबल होत्या आणि 1550मध्ये आता पुढं बऱ्याचशा डिझाईन आहे, पाहू शकता तुम्ही. साखळीची डिझाईन पहा, पळ्यांची डिझाईन पहा. 1550 आता हे नेक्स्ट मंगळसूत्र राहणार आहे. इथून पुढचे 4 नंबर म्हणा तुम्ही, 4 नंबरची बुकिंग करायची आहे. तर या पद्धतीची नाजूक अशी पळ्यांची डिझाईन आणि सुंदरशी नाजूक कोरीव काम केलेली चेन. थोडक्यात सोन्याच्या डिझाईन ज्या असतात ना ताईंनो, एक्झॅक्ट तशाच डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र बनलेले असते. तर याला 3 नंबरची डिझाईन म्हणू शकता तुम्ही. नेक्स्ट 1550 याची सुद्धा प्राइस राहणार आहे. कुठलंही घ्या 1550. 1550 वाल्याची हाईट राहणार आहे 34 इंच आणि 1850 वाल्याची हाईट राहणार आहे 36 इंच. फरक काय आहे की 1850 वालं थोडंसं त्याच्यापेक्षा ब्रॉड आहे, पळ्या पण टपकळ आहेत आणि जाडीला पण चांगलं असं करंगुळी वणी येतं आपल्या, म्हणजे ते थोडंसं जाड आहे आणि हे थोडंसं पातळ आहे. तर कुठलीही डिझाईन अगदी खूप सुंदर छोट्या छोट्या याच्यामध्ये काम केलेलं आहे. पहा, चमक पाहू शकता ताईंनो याच्यावरची तुम्ही, अगदी रिअल वाटते की नाही. वरती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता ताईंनो. ऑल इंडियामध्ये आपले पार्सल जातात. महाराष्ट्राच्या आतमध्ये फ्री शिपिंग आहे, महाराष्ट्राच्या बाहेर 50 रुपीज एक्स्ट्रा चार्जेस लागतात. पार्सल घरी मिळाल्याच्या नंतर तुम्हाला ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी काढायचा आहे, पार्सल खोलताना व्हिडिओ करायचा आहे. ते कशामुळे ताईंनो की एखाद्या वेळेस कुरिअरमध्ये काही प्रॉब्लेम येतो, डॅमेज होतं, तुटतं फुटतं, सगळ्यांचंच नाही पण शंभरात एखाद दोन. तर मग त्यावेळेस तुमच्याकडे जर व्हिडिओ असला तर पीस टू पीस आम्ही तुम्हाला बदलून दुसरा पाठवतो. तर त्यामुळे व्हिडिओ कंपल्सरी आहे. व्हिडिओ जर असला तर तुमच्या पार्सलमध्ये काही कुरिअरमध्ये प्रॉब्लेम आला तर तुम्हाला दुसरं बदलून मिळणार, अन्यथा मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ कंपल्सरी काढा. पार्सल हातात पडलं की मोबाईल ऑन करायचा, कॅमेरा ऑन करायचा आणि लगेच त्याचा व्हिडिओ घ्यायचा, कट करताना, बाहेर ओपन करताना, म्हणजे एक सेफ्टी राहते तुमची. पण आमच्याकडे पार्सल व्यवस्थित आले, कुरिअरमध्ये त्याला काहीही झालेलं नाही. आणि झालेलं असेल तर एक तुमच्याकडे प्रूफ राहतो की हे डॅमेज आले, आम्हाला दुसरं द्या. तर पहा, भरपूर अशा डिझाईनमध्ये छान छान मंगळसूत्र आपण अवेलेबल केलेलं आहे. सध्या लग्न सराईचं सीझन आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही दुबई गोल्ड कधी आणताय, दुबई गोल्ड कधी आणताय. तर फायनली पहा, अगदी रिअल लुक देणारं दुबई गोल्ड आलेलं आहे, सगळ्याच ताईंना आवडणारं आणि कमीत कमी रेंजमध्ये.
आणि आता सगळ्याच ताईंचा एक प्रश्न की कलर जातो का? तर ताईंनो हे पहा, माणूस उन्हात गेला तरी तो काळा पडतो, आपल्या ठेवण्यावर असतं. दुबई गोल्डचा कलर जात नाही, फक्त आपण व्यवस्थित ठेवायचं. काय आहे ना, पाणी परफ्यूमपासून याला लांब ठेवायचं. जेव्हा पण आपण हे मंगळसूत्र घालू त्याच्या अगोदर जर कोणी परफ्यूम ताई मारत असेल तर मारून घ्यायचा, पाण्यात वापरायचं नाही. हे दागिने रोज वापरासाठी नसतात, याला आपण कधी मधीच घालतो. ठेवताना काळजी घ्यायची, जो आम्ही डब्बा देऊ त्या डब्यामध्येच तुम्हाला प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये घालून हे मंगळसूत्र अगदी व्यवस्थित ठेवायचे. अगदी सरळ करून घास म्हणजे असं घासलं नाही पाहिजे एकमेकांवरती पडून, नाही तर मग ते काळं पडण्याची शक्यता असते. तर ठेवलं तर व्यवस्थित त्याला 2 वर्ष 3 वर्ष काही होणार नाही, पण तुम्ही जर त्याची काळजी नाही घेतली तर मग ते 6 महिन्यात सुद्धा खराब होऊ शकतं. म्हणजे थोडक्यात काय, बाहेरनं कुठून आलो आणि पटकन टेबलवरती काढून दिलं, बाहेरच्या वातावरणामध्ये बाहेर काढून ठेवलं आपण की बाहेरच्या क्लायमेटनी शेवटी ते केमिकल असतं ते खराब होतं. त्यामुळे डब्यामध्येच पॅक करून व्यवस्थित आपल्याला ठेवून द्यायचं, जेव्हा वापरायचं त्यावेळेस आपण काढून ते घालू शकतो. बस एवढीच काळजी घ्यायची याची, बाकी काहीही एक्स्ट्रा काळजी घ्यायची नाही ताईंनो. अगदी छान लॉंग लास्टिंग जातं, चमकही जात नाही, कलरही जात नाही, फक्त व्यवस्थित वापरा, याला काहीही होणार नाही. तर सुंदर सुंदर डिझाईन आपण अवेलेबल केलेलं आहे. जी डिझाईन तुम्हाला आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, वरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती मेसेज करून बुक करू शकता. त्यानंतर पाहता पेंडेंट राणीहार. आता तेच तेच राणीहार जे साखळी जे असतात ते घालून म्हणजे थोडंसं जुनी पद्धत झाली ती, जुन्या डिझाईन झाल्या. तर आता नवीन मार्केटमध्ये अशा पद्धतीचे छान असे राणीहार आलेले आहेत, जे की अनमॅरिड मुलीसुद्धा घालू शकतात आणि अगदी सोन्याचं लुक देत आहे. पहा किती सुंदर दिसतीये या राणीहाराची पेंडंटची डिझाईन पाहू शकता तुम्ही. यावरती इयरिंग सुद्धा आहेत ताईंनो. तर तुम्ही कॉम्बो सुद्धा घेऊ शकता. कॉम्बो जर बुक केला तर ऑफर मिळते ताईंनो, थोडेसे 200 ते 250 रुपये कमी होतात जर कॉम्बो बुक केला तर. हा पहा पुढचा कॉम्बो ताई किती सुंदर आहे. नेकलेस आहे, राणीहार आहे आणि लॉंग गंठन आहे. दोन्ही याच्यावरती सुद्धा इयरिंग्स तुम्हाला मिळणार आहे. ह्या कॉम्बोची प्राइस राहणार आहे 4500 रुपये. 4500 रुपये. याच्यामध्ये तुम्हाला 2 इयरिंग्स मिळणार आहे, 2 इयरिंग्सचे जोड आणि लॉंग गंठन. तर कुठलाही तुम्ही नेकलेस घेऊ शकता, कुठलाही राणीहार घेऊ शकता आणि कुठलाही लॉंग गंठन घेऊ शकता. कॉम्बो तुमच्या पद्धतीने, फक्त 1550 वालं कॉम्बोमध्ये तुम्ही घेऊ शकता, 1850 वालं नाही. तर राणीहारामध्ये पहा इतक्या साऱ्या डिझाईन्स आहेत आपल्याकडे, एक 4 ते 5 डिझाईन राणीहारामध्ये आहे. जी तुम्हाला आवडते ती कॉम्बोला लावून आपण सेट तयार करू शकतो.
त्यानंतर पाहता येईल आपल्याकडे 1 ग्रॅम दुबई गोल्डमधले अतिशय सुंदर पद्धतीचे एक 2 ते 3 डिझाईनमध्ये झुमके रिस्टॉक झालेले आहेत. पहा अतिशय बारीक काम केलेलं 3 लेअरचे हे झुमके आहेत. झुमक्यांची डिझाईन पहा, फुलाची डिझाईन पहा किती सुंदर, छोटे छोटे घुंगरू वगैरे खूप सुंदर पद्धतीने याच्यावरती बारीक असं काम केलेलं आहे. प्राइस राहणार आहे कुठल्याही झुमक्याची 650 रुपये. मार्केट रेंज याची भरपूर आहे, 800, 850, 900, 1000 रुपयामध्ये सुद्धा आहे. पण आपल्याकडे अतिशय सुंदर अगदी सोन्याला लाजवेल असे सोन्याचंच लुक देत आहेत, अगदी समोरच्याला समजणार सुद्धा नाही इतकी हे म्हणजे 1 grmच्या आहेत. खूप रिअल लुक देत आहेत आणि खूप सुंदर पद्धतीने याचे डिझाईन्स बनवलेले आहेत. अगदी सोन्याच्या जसं डिझाईन्स असतात ना, तशाच हुबेहूब डिझाईन आहेत. पहा, ही डिझाईन आहे 3 नंबरची, ही सुद्धा खूप सुंदर आहे. सगळ्याच डिझाईन खूप छान आहेत, तर तुम्ही कुठलीही चॉईस करू शकता. फक्त झुमक्याचा स्क्रीनशॉट किंवा मंगळसूत्राचा स्क्रीनशॉट वरती दिला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा. कुठलेही झुमके घ्या, 650 रुपये झुमक्याची प्राईज असणार आहे. चॉईस तुमची, पण डिझाईन सगळ्याच अतिशय सुंदर आहे, तर कोणतेही चॉईस करा. आणि नेकलेसमध्ये आपल्याकडे एवढ्या डिझाईन अवेलेबल आहे. मंगळसूत्र आणि नेकलेससुद्धा कॉम्बो बनवून तुम्ही घेऊ शकता. तर.